तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बारवाड येथील शाळकरी मुलगा ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत जागीच ठार. रंगपंचमीच्या दिवशी शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू. बारवाड कारदगा दरम्यान रस्त्यावर रंगपंचमी खेळत असताना ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमार प्रज्वल बाळासाहेब पाटील वय वर्ष नऊ हा शाळकरी मुलगा जागीच ठार झाल्याची घटना बारवाड कारदगा रस्त्यावर गंगानगर बारवाड येथे बुधवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी साडेसहाच्या दरम्यान घडली. घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की आज दिनांक एकोणीस रोजी रंगपंचमीनिमित्त गावातील मुले, युवक मुख्य रस्त्यावर व गल्लीमध्ये रंगपंचमीचा आनंद घेत होती. याच दरम्यान सकाळी साडेसातच्या सुमारास मांगूरकडून कारदगाकडे एम एच शून्य नऊ क्यू सतरा बावन्न हा ट्रॅक्टर ट्रॉलीतून ऊसाची मळी घेऊन चालक जात असताना कुमार प्रज्वल बाळासाहेब पाटील हा मुलगा ट्रॅक्टरच्या पाठीमागील चाकाखाली सापडला. ट्रॉलीचे चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. रंग लावण्याच्या अगोदरच प्रज्वलची प्राणज्योत मावळल्याने आई वडिलांनी अक्षरशः घटनास्थळी हंबरडा फोडला होता. घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरताच ग्रामस्थांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. तर घटना मुख्य रस्त्याच्या मध्येच झाल्याने सर्व वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच चिकोडीचे C P I Vishwanath Chougule, Sadalga police स्टेशनचे पी एस I Sukumar Biradar यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृतदेह निपाणी येथील गांधी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. प्रज्वलच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.